अखिल भारतीय मराठी शाहीर परिषदेचे जिल्हाध्यक्ष माननीय सुनीलजी गोंधळी आणि सहकाऱ्यांना मी स्टेजवरती निमंत्रित करतोय आणि विनंती करतोय, आपण आपल्या बहारदार आवाजानं आमच्या मायबाप रसिक श्रोत्यांचे कान तृप्त करावे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, शिवपुत्र धर्मवीर संभाजी महाराज. आणि आज आपण या नेवासा पुण्यभूमीमध्ये, माऊलींच्या पुण्यभूमीमध्ये गजर गुढी पाडव्याच्या काशी विश्वेश्वर प्रतिष्ठान निर्मित स्थानिक कलाकारांना एक स्टेज निर्माण व्हावं याकरता सर्व ग्रामस्थ, सर्व भाविक मंडळी तसेच आमचे पत्रकार बंधू मकरंदजी देशपांडे साहेब, सुधीरजी चव्हाण साहेब, तसेच आमचे शंकरभाऊ नाबदे आणि ज्ञात अज्ञात आमचे ग्रामस्थ पाठक साहेब, सर्व उपस्थित पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी, हा आपला घरचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी या कार्यक्रमाची आपणा सर्वांची सेवा करण्याची संधी मला भेटली. तसं मी आपल्या तालुक्यातलाच आहे, परंतु या ठिकाणी पहिल्या स्टेजवरती आणि आपल्या तालुक्यामध्येही पहिल्यांदाच कार्यक्रम करतोय मी या ठिकाणी. तुम्ही अनेक वेळा अनेक कार्यक्रमात बघितलं असेल, आकाशवाणी, दूरदर्शन, दिनादिनदा, लोकोत्सव, लोकभजन, झी मराठी, मराठी पाऊल पडते कोणे, अशा अनेक कार्यक्रमामध्ये कार्यक्रम केला. पण माझी सुरुवात थोडी आगळी वेगळी झाली या ठिकाणी. बऱ्याच जणांची सुरुवात कार्यक्रमाची गावातून होते, तो कलाकार गावातून फेमस होत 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 पुढे जातो. पण मी तसं नाही झालं. मी या ठिकाणी जेव्हा आकाशवाणीला कार्यक्रम केला आणि त्यानंतर सह्याद्री वाहिनीवरती धनाधीन धा आणि आजही सकाळी महिन्यातील पहिल्या रविवारी लोकभजन नावाचा कार्यक्रम लागतो, त्यामध्ये पारंपरिक संबळवाद्य दोन हजार अकरा पासून तर दोन हजार सतरा पर्यंत अविरत ते चालू आहे. आणि म्हणून तिथून सुरुवात झाली. आणि म्हणून आजूबाजूला भरपूर कार्यक्रम केले, नगर, पुणे, मुंबई, परवा परवा पुण्यामध्ये कार्यक्रम झाला वडगाव धारी या ठिकाणी. आणि या ठिकाणी शिवरायांची शिवजयंती तिथीप्रमाणे एकोणीस तारखेला साजरी झाली. त्या ठिकाणी मुलींच्या जन्माचं स्वागत करावं एकाच छोट्याशा अर्ध्या मिनिटाच्या गीतानं त्या पुणेकरांना वेड लावून टाकलं आणि या पत्रकारांना अर्धी पेपरची बातमी लावली. या ठिकाणी पुढारी पेपरला बातमी होती आणि त्यांनी ती मला पाठवली. तेव्हा कळालं, अरे आपण जे प्रबोधन करतोय यामध्ये फार आगळं वेगळं असतं, भरपूर ताकद असते या ठिकाणी. आणि म्हणून असं कळत असतं, महाराज तुझं आहे तुझा पाशी परी तू जागा चुकलासी. त्या जन त्या शब्दाची सार्थकता आज या ठिकाणी दिसते महाराज. आणि म्हणून आज आपल्या तालुक्यातल्या सर्व कलाकारांचा परफॉर्मन्स आपल्याला पाहायला भेटणार आहे. आज मी सुद्धा माझ्या शंभूराजांचं चरित्र वीर रसामध्ये गाणार आहे. लक्षात ठेवा, रस भरपूर आहेत. लावणी म्हटलं की शृंगार रस आला, अभंग म्हटलं भक्ती रस आला, पोवाडा म्हटलं की वीर रस आला. ही सर्व रस आपल्याला माहिती आहे. पण आपल्याला आणखीन एक रस माहिती आहे, कोणता? अमरस. हा, एकदा जावई झाले, सासूरवाडीला गेले, आता दिवस जवळ आले त्या अमरसाचे. पण नऊ रसापैकी ही रस आहेत. पोवाडा म्हटलं की काय होतं महाराज, अंगात वीरस्त्री निर्माण होते आणि डफावरती शाहिरीनं थाप दिली की या ठिकाणी मावळ्यांचा आनंद दुमदुमून जायचा. त्या काळातला पोवाडा याला राज्याश्रय मिळाला शिवकालामध्ये. शिवाजी महाराजावर तर नुसते नाही तर देशभक्तावरती, क्रांतीवीरावरती, समाजसेवकावरती अनेक पोवाडे गायले गेले. आणि आज तो पोवाडा या महाराष्ट्रातली एक दुर्मिळ लोककला ही आपल्यासमोर सादर करण्यासाठी मी आलो आहे. आणि आपल्याच भागातील जय हरी पॅनलचे आमचे बाळासाहेब जे मुरकुटे पाटील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. धन्यवाद. म्हणून ऐकूया धर्मवीर संभाजी महाराजांचा पोवाडा. पोवाडा घडला कुठे म्हणाल महाराज? सह्याद्रीला कडा कपारा दुमदुमचा सव घडा, गिरवी तो शौर्याचा धडा, ऐका शाहिराचा पोवाडा. हे महाराष्ट्राच्या कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, आज शिवरायांचं चरित्र, शंभू राजांचं चरित्र वीररसात गातोय, तू ऐकायला ये. चंडमुंड भंडासूर खंडिनी जगदंबे, महिषासूर मर्दिनी दुर्गे, महाराष्ट्रातल्या पवनांनो या, महाराष्ट्रातल्या दर्यांनो या, फेसाळत लाटांनो या, हिमालयांनो या, महाराष्ट्रातल्या गंगांनो या, अरे किल्ल्यांच्या तटकटांनो या, अवघड अवघड बुरुजांनो या, शिवरायांचं शिवचरित्र गातोय, तुम्ही ऐकायला आणि अनुभवायला या. जेजुरीच्या खंडेराया बेल भंडारा उधळत ये, तुळजापूरची भवानी माता पोत चैतन्याचा निनाद संबळ गरजत देवी, आज या ठिकाणी मी शिवकीर्तन गातोय, तू या कार्यक्रमासाठी ये. अंबेला आव्हान केलं आणि ऐकूया धर्मवीर संभाजी महाराजांचा पोवाडा. काळाच्या जबड्यात घालून हात, मोजती दात, जात ही आमची पहा चळून पाने आपल्या इतिहासाची. ऐकूया धर्मवीर संभाजी महाराजांचा पोवाडा.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुण प्रारंभे. डफावर थाप तुंतुण्या ताण, डफावर थाप तुंतुण्या ताण. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शंभू राजाचा गातो गुणगान.
गिरहाजी जी शंभूराजाचा गातो गुणगान, गिरहाजी शंभूराजाचा गातो गुणगान, गिरहाजी.
प्रथम वंदन, प्रथम वंदन, प्रथम वंदन, प्रथम वंदन भारत मातेला. प्रथम वंदन भारत मातेला, क्रांतिकारकाला, देशभक्ताला, समाजसेवकाला, विचारवंताला. शाहिरान साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साजाडा, पूर्ण चढून शाहिरी साजाडा. शाहीर सुनील गुंफी कवनाला गात
गात पवाड्याला गिरहाजी जी, गात पवाड्याला गिरहाजी जी, गात पवाड्याला गिरहाजी जी.
महाराष्ट्राची, महाराष्ट्राची गौरव गाथा. महाराष्ट्राची गौरव गाथा गातो शिवकथा बुद्धी द्यावे आता. तया चरणी नमवून या माता,
दया चरणी नमोनिया माता,
तया चरणी नमवून या माता.
दया चरणी नमोनिया माता.
महाराष्ट्राची गौरव गाथा.
गिरहाजी जी महाराष्ट्राचे गौरव गाथा, गिरहाजी महाराष्ट्राचे गौरव गाथा, गिरहाजी.
भूवैकुंठ भूमीवारी, भूवैकुंठ भूमीवारी, प्रवरेच्या असे देवगडी दत्त मंदिर यावे पाहण्यास,
दत्त मंदिर यावे पाण्यात,
दत्त मंदिर यावे पाहण्यास,
दत्त मंदिर यावे पाण्यात,
गुरु भास्कर गिरी आशीर्वाद,
गुरु भास्कर गिरी आशीर्वादाय.
शाहीर कल्याण माझ गुरुदास.
कल्याण माझे गुरुराज राजे, शाहीर कल्याण माझे गुरुराज राजे, शाहीर कल्याण माझे गुरुराज राजे.
स्वराज्य सूर्यास्त गेला, स्वराज्य सूर्यास्त गेला, सूर्यास्त गेला, शंभू गादीला, शंभू गादीला, स्वराज्य सूर्यास्त गेला, शंभू गादीला. यावेळी काय घडलेलं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर धर्मवीर संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आहे आणि संभाजी महाराज या राजगादीवर बसलेले आहेत. आणि अशा वेळेस या संभाजी महाराजांना अष्टमंडळ आपल्या सर्व प्रधान मंडळी नेमलेले आहेत आणि राज्यकारभाराला सुरुवात झाली आहे या ठिकाणी. मग बलदंड माणसं निवडली या ठिकाणी. कुणानं माणसं निवडली? राजानं कधीही कुणाचा जाती भेद लक्षात ठेवा. तो हिंदू आहे, तो मुस्लिम आहे असं नाही. अरे राजांच्या फौजेत अनेक मंडळी होती, रुस्तुमी जमात, दौलत खान, अरे अनेक मंडळी मुस्लिम समाजाची होती. राजानं कधीही कुणाचा जाती भेद केला नाही. एवढंच काय, कल्याणच्या सुभेदाराची सोन अबाजी सोमदेवानं वीराची नजर, आमची नजर तिथे झुकली पाहिजे, पण आपली नजर तिथे झुकत नाही. जो वीर असतो त्या वीराची नजर झुकली आणि सांगितलं, अबाजी सोमदेव, हा दरबार शिवाजी राजांचा आहे, इथं स्त्रीचा सन्मान होतोय, हे राज्य निर्माण व्हावं ही स्त्रीची इच्छा आहे. एक काम करा, चोळी बांगडी करा तिला आणि सन्मानानं पुन्हा परत निघून घाला. पण एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही डोलीमध्ये नेता त्यावेळेस ती परक्याची सून आहे, दुसऱ्याची सून आहे असं म्हणून नेऊ नका, तर आमच्या मा साहेब तुमच्या बरोबर आहे हे समजून घेऊन जा. असा तो पवित्र राजा होता, लक्षात ठेवा. त्या मुलीच्या मुलीच्या काळजाचे ठोके मंदावले आणि त्या मुलीनं एक केले, हे अल्लाह, हे मेरे परवरदिगार, अरे या राजांचं चरित्र, या राजांचा इतिहास, या राजांचे शब्द चंद्र सूर्य असेपर्यंत या महाराष्ट्रात नांदले पाहिजे, असे त्या मुलीनं दुवा दिली महाराज. याला म्हणतात राजा. आणि त्याच राजांना पुत्र संभाजी महाराज. मग होते कसे म्हणाल?